नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इडली बनवून दाखवणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली बनवून दाखवणार आहे. इडलीचं पीठ तयार करण्यासाठी तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने तांदूळ मोजून घेऊ शकता. त्यासाठी मी या वाटीने तीन वाट्या तांदूळ घेत आहे. आणि त्यामध्ये एक चमचा मेथी घालायची आहे. इडलीसाठी तुम्ही जुना तांदूळ किंवा ज्या तांदळाचा मोकळा भात होतो, सुट्टा सुट्टा भात होतो तसे तांदूळ वापरू शकता किंवा कुपनचा तांदूळ मिळतो त्या त्याचंही तुम्ही इडलीच्या पिठा बनवण्यासाठी वापर करू शकता. हे तांदूळ आता स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तांदूळ ज्या वाटीने मोजून घेतले आहे त्याच वाटीने एक वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे आणि ती पण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ आणि तांदूळामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे झाकण ठेवून यावर झाकण ठेवायचं आहे आणि पाच सहा तास भिजू द्यायचं आहे. ठेवलेले आता पाच सहा तास झाले आहे. तांदूळ छान भिजले आहेत, डाळसुद्धा छान भिजली आहे. मी एक वाटी पोहे घेतले आहे, जाड पोहे घेतले आहे. ते एका पाण्याने धुवून थोडा वेळ भिजत ठेवायचे आहे. पोहे मी धुवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून डाळ तांदूळ वाटून होईपर्यंत भिजत ठेवणार आहे. आता यातले तांदूळ काढून मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये मी तांदूळ वाटून घेतले आहे. खूप जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा पद्धतीने वाटून घ्यायचे आहे. आता मी सर्व तांदूळ वाटून घेते. एका मोठ्या पातेल्यात हे वाटलेले तांदूळ काढून ठेवायचे आहे. मोठंच भांडं वापरा, कारण पीठ आंबवण्यासाठी मोठं भांडं पाहिजे. आंबून भांड्याच्या खाली येऊ शकतं, म्हणून मोठंच भांडं वापरा. तांदूळ वाटण्यासाठी मी तांदूळ भिजवलेलेच पाणी वापरते आहे.
त्यामुळं इडलीचं पीठ छान फर्मेट होतं. मी तांदळाची दुसरी बॅच पण बारीक वाटून घेतली आहे. तर ह्याच भांड्यामध्ये उडदाची डाळ काढून घ्यायची आहे. उडदाची डाळ मी काढून घेतली आहे. तर पोहे मी भिजायला ठेवले होते, ते छान भिजले आहेत, ते पण यामध्ये घालून बारीक वाटून घेऊया. पाणी घालण्याची आवश्यकता वाटली तर तांदूळ भिजवलेलं पाणीच त्यामध्ये घाला. डाळ आणि पोहे छान वाटून घेतले आहेत. तांदूळ वाटण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, डाळ वाटण्यासाठी जास्त पाणी लागतं, कारण ती चिकट असते, त्यामुळं थोडंसं जास्त पाणी लागतं. आता ती तांदळाच्या वाटणामध्ये टाकूया. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं डाळीचे मिश्रण असं पाणी घालून काढून घेतलं आहे, ते पण यामध्ये ओतूया. आता पळीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा कन्सिस्टन्सीचं पीठ तयार करून घेऊया. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या दीडपट किंवा मोठं भांडं घ्या, त्यामुळं पीठ आंबट व्हायला किंवा फर्मेट व्हायला त्याला मोकळी जागा मिळेल. आता यावर पक्कं झाकण घालून ठेवायचं आहे, उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. उन्हाळ्यात पीठ लगेच आंबतं, पण थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिव दिवसात आंबवण्यासाठी उशीर लागतो. त्यामुळं पावसाळ्याच्या थंडीच्या दिवसात जाड कापडाने झाकून ठेवा, त्यामुळं पीठ लवकर फर्मेट होईल. वर झाकण ठेवून पाच सहा तास ठेवायचं आहे किंवा तुम्ही रात्रभरही ठेवू शकता. इडलीचं पीठ झाकून ठेवलेले आता सहा सात तास झाले आहेत, तर ते उघडून बघूया. बघा, छान फुगून आला आहे, छान फर्मेट झाला आहे, बघू शकता, छान जाळीदार झाला आहे. अशा पद्धतीने इडलीचं पीठ बनवून तुम्ही त्यापासून इडली, डोसा, उत्तप्पा बनवू शकता. आणि हे पीठ स्टोअर करायचं असेल तर एखाद्या स्टीलच्या भांड्यात झाकून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पाच सहा दिवस छान टिकतं. तर इडलीसाठी जेवढं पीठ लागेल तेवढं मी बाजूला काढून घेते आहे.
इडलीसाठी आता मी पीठ काढून घेतलं आहे. आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते आहे. तर ते हलवून घ्यायचं आहे. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इडलीच्या स्टँडला ब्रशने किंवा हाताने तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता इडलीच्या स्टँडमध्ये इडलीचं पीठ टाकायचं आहे. खूप जास्त गच्च नाही भरायचं, थोडंसं अर्धी अर्धी पळी घालते मी याच्यात. इडलीचं पीठ खूप गच्च भरायचं नाही, त्याला थोडीशी फुगायला जागा ठेवायची आहे. हाफ हाफ भरून घ्यायचं आहे. इडलीच्या स्टीमरमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे, त्यामध्ये इडलीचे स्टँड ठेवायचे आहे. दोन्ही पण स्टँड मी त्यामध्ये ठेवून घेते आहे. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून दहा बारा मिनटं फुल गॅसवर उकळून द्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे. इडली वाफवायला ठेवलेली दहा बारा मिनिट झाले आहेत. आता उघडून बघते. आता इडली छान फुगून आली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि इडलीचं स्टँड काढून ठेवायचं आहे आणि इडल्या थंड करून घ्यायच्या आहेत. थंड केल्यावरच त्या स्टँडमधून काढून घ्यायच्या आहे. इडल्या थंड झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. इडलीचं स्टँड मी बाहेर काढून ठेवलं आहे. इडल्या दहा बारा मिनिट गार होऊ द्यायच्या आहे आणि नंतरच काढायच्या आहे. गरम असतानाच काढल्या तर ते व्यवस्थित निघत नाही. इडली आता थंड झाली आहे. आता ती चमच्याने अशी सगळ्या बाजूने सोडून घ्यायची, म्हणजे पटकन निघते, मध्येच तुटत नाही. सगळ्या बाजूने असे सोडून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहे. इडली फार छान सॉफ्ट झाली आहे. आता मी सगळ्या इडल्या काढून घेते. तर मी सगळ्या इडल्या का काढून घेतल्या आहेत ताटात. नारळाची चटणी आणि तुम्ही नारळाची चटणी आणि सांबारबरोबर खाऊ शकता. मी तुला तुम्हाला आता तोडून दाखवते. छान सॉफ्ट झाले आहे, बघू शकता, जाळीदार झाले आहे, एकदम मऊ कापसासारखे झाले आहे.
बघू शकता. नारळाच्या चटणीबरोबर खाऊ शकता.
माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.